नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चार एप्रिल रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, बंगालच्या उपसागरामधून बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा हा राज्यामध्ये येत आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधूनही बाष्पयुक्त वारा वाऱ्यांचा पुरवठा हा राज्यामध्ये येत आहे. याचबरोबर उत्तरेकडून ही दक्षिणेला जी हवा आहे ती सध्या वाहत आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासानंतर उत्तरेचा जो भाग जो असेल, राज्याचा उत्तरेतील भाग जो असेल, खानदेश, मराठवाडा, याचबरोबर विदर्भ ह्या या भागामध्ये पावसात कमी येण्याची शक्यता आहे. पाऊस जो असणार आहे तो म्हणजे फक्त दक्षिण महाराष्ट्रापुरता काही मर्यादित पुरता. याचबरोबर येणाऱ्या दोन दिवसानंतर कोकणामध्ये हीटवेव्ह येण्याची शक्यता आहे. ते म्हणजे मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा उत्तरेल भाग या भागामध्ये हीटवेव्ह येण्याची शक्यता आहे. तापमानामध्ये वाढ लवकरच होणार आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज संध्याकाळी सांगलीचा बहुतांश जो भाग असेल, कोल्हापूर असेल, पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले, शिरोळ, याचबरोबर कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, तासगाव, शिराळा, वाळवा, खानापूर, आटपाडी, सांगोल्याचा सांगोला, मंगळवेढा, प पंढरपूर, माळशिरस, माढा, याचबरोबर अक्कल अक्कलको अक्कलकोट, सोलापूर या भागामध्ये पावसाचे ढग आहेत. या ठिकाणी आत्ता सध्या त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळतो आहे. याचबरोबर साताऱ्याचा पाटण, सातारा, शिरवळ, वाई, महाबळेश्वर तसेच पुण्याचा जो दक्षिण भाग संपूर्ण असेल, दौंड, बारामती, शिरूर, प पौड, पुणे शहर या भागामध्ये सध्या आपल्याला लाईटिंग थंडरस्टॉर्मसहित त्या भागामध्ये काही भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला विजेच्या कडकडासहित गारपीट होण्याची आज रात्रीची शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, नेवासा तसेच श्रीगोंदा या भागामध्येही पावसाचे ढग सध्या विकसित झाले आहेत. याचबरोबर मराठवाड्याचा विचार करा, मराठवाड्यातील इगतपुरी, याचबरोबर सिल्लोड, सोयगाव या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या सर्व स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. याचबरोबर लातूरचा संपूर्ण जिल्हा असेल, हिंगोलीचा कळमुद्री, हिंगोली, परतूर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळते. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भातील चिखली, पातूर, अकोले, तेल्हारा हा हे तालुके जे आहेत या तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा काही भागामध्ये विजेचा कडकडाट दुपारी पाच वाजल्यापासून सॉरी संध्याकाळी पाच वाजल्यापासून त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर खानदेशमध्ये पाहिलं तर नाशिकचा मध्यवर्ती आणि धुळ्याचा मध्यवर्ती जो भाग असेल या भागामध्येही ढग विकसित झाले आहेत. या ठिकाणीही रात्री आज पावसाची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा पावसाचा विचार केला तर पावसामध्ये हळूहळू कमी येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच उत्तरेकडून ज्याला वारं येईल त्यावेळेला उत्तरेचा पाऊस हा जवळपास संपण्यात जमा आहे. मात्र काही भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळतात. येणाऱ्या चोवीस तास जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रातले कोल्हापूर, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, कागल, कोल्हापूर, हातकणंगले, शिरोळ, गगनबावडा हा जो भाग असेल या भागामध्ये विजेचा कडक असेल, हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग जो असेल, कणकवली, वैभववाडी, देवगड, सावंतवाडी, गोवा, वेंगुर्ला, कुडाळचा भाग असेल या भागामध्ये ही लाईटिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळते. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर कव मिरज, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, तासगाव, खानापूर, पलूस या भागामध्येही लाईटिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर साताऱ्याचा कराड, वरुड, पाटण, शिराळा, वाळवा व दहिवडी या भागाचा जर विचार केला, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व स्थानिक पातळीवरती ढग निर्माण झाले तरच त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सोला मो सोला मोहोळ, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर या भागामध्येही आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. मात्र माळशिरस, करमाळा, बार्शी हा भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. त्याही ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, धाराशिवचा उस्मानाबाद, तुळजापूर, उमरगा हे तीन तालुके असेल या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. मात्र उत्तरेचा जो भाग जो असेल संपूर्ण मराठवाड्याचा, या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. स्थानिक पातळीवर जर ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता, अन्यथा मात्र राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. मात्र जी गारपिटीची शक्यता होती, गारपीट शक्यता फक्त आज दिवसापुरतीच होती. येणाऱ्या चोवीस तासानंतर गारपिटीमध्ये गारपीट होणार नाही व पावसाची शक्यता फार कमी होणार आहे. मात्र टेम्परेचरमध्ये हळूहळू वाढ होण्यास सुरुवात होणार आहे. याचबरोबर I am डीच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर मराठवाड्यातील धाराशिव असेल, लातूर, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथ्याचा भाग, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर यवतमाळ, चंद वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित काही भागात पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीड असेल, याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेड, तसंच अहिल्यानगर, पुणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, सातारा, सातारा घाटमाथ्याचा भाग, तसेच धुळेचा जिल सॉरी नाशिक, नाशिक घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही हलक्या सरी प पडण्याची शक्यता I am D खात्याने व्यक्त केलेला आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.